विनंती आहे की भाविकाला येणाऱ्या त्रास होऊ नये, पाठीमागे सरकून आपण बसायचं आहे. रस्त्यावर पुढे सरकून बसायचं नाही. जे मंदिर प्रदक्षिण रस्त्यावर दिवसभर महिला आराधी मंडळ, पुरुष आराधी मंडळ दान मागण्यासाठी दिवसभर मंदिरावर बसलेले आहे, त्यांना विनंती आहे की आपली परडी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांच्या पायदळी येऊ नये याकरिता पाठीमागे सरकून बसायचं आहे. आपल्या परडीचा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे. भाविकांनी वाढलेले पीठ खाली सांडू द्यायचं नाही व त्याने त्या ठिकाणी टाकलेली कॅरीबॅग हे देखील आजूबाजूला ठेवायची नाही, ती कचरा कुंडीमध्ये टाकायची आहे. आपण या ठिकाणी दिवसभर आई येडेश्वरीच्या मंदिराच्या वरती परडी घेऊन बसत आहोत. आपलंही कर्तव्य आहे की तो परिसर स्वच्छ ठेवणे. भाविकाला देखील सूचना करायच्या आहेत की आपला कचरा हा कचरा कुंडीमध्येच टाका. विशेषतः पाच पायरीला जे भाविक दर्शन घेत आहे त्यांनी आपली दक्षता घ्यायची आहे. आपले खिसे कापले जाऊ नये. पोलीस कर्मचारी असतील, पुजारी मंडळी असतील, स्वयंसेवक असतील, त्या आहे.